राज्यात महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेबाबत चिंतेचं वातावरण असताना अशा दुर्दैवी घटनांना आळा बसण्याऐवजी वाढतच चालल्या आहेत. राज्यात खरंच कायदा आणि सुव्यवस्थेचे पार धिंदवडे निघायचे बाकी राहिले आहेत, अशी जनसामान्यांतून तीव्र भावना व्यक्त होतीये. अशीच एक घटना पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे घडल्यामुळे जनतेमधून तीव्र नाराजी आणि संतप्त भावना नागरिकांकडून ऐकायला मिळत आहेत. राजेंद्र गुलाब पानसरे, वयवर्ष शेहेचाळीस असं आरोपीचं नाव असून क्रीडा शिक्षकाकडूनच हा प्रकार आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथील कनिष्ठ महाविद्यालयात सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घडला आहे. यामध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीने व पालकांनी घोडेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून याबाबत समोर आलेल्या माहितीनुसार आरोपी राजेंद्र गुलाब पानसरे हा घोडेगाव येथील कनिष्ठ महाविद्यालयाचा क्रीडा शिक्षक असून अल्पवयीन विद्यार्थिनीस विद्यालयास ईद मिलादची सुट्टी असताना क्रिकेटच्या सरावासाठी विद्यालयात बोलावून घेऊन तिच्यासोबत खाजगी बोलायचे असं सांगून विद्यालयाच्या स्पोर्ट रूममध्ये अश्लील वर्तन करून मिठी मारली. त्यानंतर अल्पवयीन विद्यार्थिनीनं घाबरून तिथून पळ काढला. अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी घोडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित आरोपी क्रीडा शिक्षक राजेंद्र गुलाब पानसरे फरार असून आरोपीला शोधण्यासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत. पुढील तपास सहाय्यक फौजदार महेश पवार हे करत आहे.